आता दिवाळीच्या फराळामध्ये आणखीन महत्त्वाचा पदार्थ कुठला बरं? अगदी बरोबर आहे, पातळ पोह्याचा चिवडा अगदी घरोघरी सगळ्यांना आवडतो. तो कसा करायचा आणि किलोच्या प्रमाणात कसा करायचा ते आपण सागरकडनं शिकूया. सागर, आपल्या दिवाळी फराळ सिरीजमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. आता आपला चौथा पदार्थ कुठला आहे ते तू मला सांग.
आपला चौथा पदार्थ आहे पातळ पोहे चिवडा.
अगदी छान, मस्त सागर, अगदी छान माप आम्हाला सांग. कारण काय होतं माहिती का, आम्ही ज्यावेळेला चिवडा करायला घेतो तेव्हा तो सादळतो, आकसतो, इतके प्रॉब्लेम्स येतात. वाटताना तर वाटतं चिवडा किती सोपा आहे, पण प्रत्यक्षामध्ये त्याचा काहीतरी गडबड होऊन जाते. तर आम्हाला विक्रीच्या दृष्टीने पातळ पोह्याचा चिवडा उत्तम कसा होईल ते तुम्हाला सांग.
नक्कीच. अ, आत्ता आपण जो घेतलेला पातळ पोहे बाजारात कुठल्याही दुकानात मिळतो, तुम्हाला मिळून जाईल तो.
बरं.
तो आणल्यानंतर त्याला स्वच्छ करून घ्यायचा, साफ करून घ्यायचा आणि निवडून स्वच्छ करून चाळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये ते किडा वगैरे असू शकतो.
हां, स्वच्छ करून म्हणजे निवडून स्वच्छ करून घ्यायचं. बरं. किडा बसू. हां.
नंतर जेव्हा कडकडीत ऊन पडेल, तेव्हा उन्हात वाळायला पोहे टाकायचे.
हां. बरं.
एक तासभर जरी ऊन चांगलं लागलं तरी हे पोहे तुम्ही नंतर हवाबंद पिशवीत जरी किंवा गाठ मारून जरी तुम्ही ठेवून दिले, तरी ते पुढे एक वर्षभर टिकतात.
हं. ही अतिशय सगळ्या माझ्या मैत्रिणींना खूप मोठी टीप आहे किंवा महत्त्वाची टीप म्हणूयात, की हे पोहे आणल्यानंतर त्याला छान एक दीड तास कडक ऊन दाखवायचं, रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, गरम गरम भरायचं नाहीत बरं का, रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, प्लॅस्टिकच्या पिशवीत घट्ट गाठ मारून एखाद्या डब्यात ठेवून द्यायचं, की असे हे कुरकुरीत झालेले पोहे वर्षभर टिकतात. हा सागरचा अनुभव आहे. आणि मग तुम्ही केव्हाही पोहे करायला किंवा चिवडा करायला घेतला तरी ते पोहे खुसखुशीत आणि कुरकुरीत चिवडा होतो. आहे की नाही महत्वाची टीप? हीच हवी होती की नाही तुम्हाला? आता पुढचं काय काय साहित्य आहे ते सांग.
त्याच्यात दुसरा पदार्थ आहे अ, शेंगदाणे.
बरं.
नंतर आपण फुटाण डाळ घेतलेली आहे, त्याला कोण पंढरी डाळ सुद्धा म्हणतं.
हो. हां.
नंतर तेल आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, पिठी साखर आणि मीठ घेतलेलं आहे.
बरं.
आणि खोबरं आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळून त्यात टाकू शकता, ते आपण पुढे दाखवणारच आहोत.
हो. हां. दाखव. मी काय करते सागर, की आमच्यासारख्या सिनियर लोकांना हे काही चावता येत नाही बाबा.
आत बरोबर.
तर मग अशा वेळेला आम्ही काय करतो, खोबरं किसून घेतो आणि ते फोडणीत टाकतो. म्हणजे काय की आमचे दात वाचण्याकरता असं करायला पाहिजे ना, म्हणून नाही.
हो, तसंही चालू शकतं. <laughs>
पण सागर, एक मला लक्षात आलं की हे तुझे पोहे आणि आम्ही पातळ पोहे म्हणून जे बाजारात आणतो ते वेगळे येतात.
हो, हो.
तर तू हे मुद्दामून मला दाखवायला तू आणलेलेस.
बरोबर.
चिवडा करताना बाजारात आपण पातळ पोहे मागितले तर हे असे मिळतात, पण सागरची खास टीप आहे की हे थोडेसे जाडसर पोहे असले पाहिजे, त्यामुळे ते भाजताना आकसत नाही. आता आपली जवळजवळ सगळी तयारी झाली.
बरोबर.
आता आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतील, म्हणजे चिवड्याची पूर्वतयारी काय असेल?
पूर्वतयारी आपल्याला पोहे चांगले कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आणि नंतर दुसरीकडे बाजूला आपण फोडणी करायची.
बरं.
याचे दोन तीन प्रकार आहेत.
आणि बरं.
कोण अ, डायरेक्ट फोडणीमध्ये पोहे घालतं किंवा नंतर भाजलेल्या पोह्यावरती फोडणी घालतं. पण मी भाजलेल्या पोह्यावरती फोडणी घालून चिवडा बनवतो.
अच्छा, चांगला मुरला जातो म्हणजे.
तो खूप चांगला होतो. हां,
आणि ही पावडर कसली आहे रे?
अ, ते ॲक्चुअली धने आणि जिऱ्याची पूड आहे.
बर.
कारण आपण ह्याच्यात ध म जिरं वगैरे काही टाकलेलं नाहीये.
हो, म्हणजे स्वादाकरता घेतलेली आपली ही धने आणि जिऱ्याची पूड आहे.
तर अ हो.
आपल्याला हवं असेल तर नुसते जिरे घेऊ शकतो.
हो, तो ऑप्शनल आहे.
हां,
तुम्हाला जर आवडत असेल अजून चिवडा खमंग आणि चटपटीत लागावा, तर त्याच्यात तुम्ही धने आणि जिऱ्याची पूड अगदी थोडी-थोडी टाकू शकता.
वापरू शकतो. चालेल,
चालेल, आपण आता काय करूया, आपण पोहे भाजून छान मस्त आपण चिवडा तयार करूया.
चिवडा करूया. चालेल. आज तू सगळं करणार आहे आणि मी मस्तपैकी खाणार आहे, आहे की नाही?
आता आपण पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत ना, तर त्यासाठी जे जे पोहे आपण घेतले होते ते आपण कढईमध्ये भाजून घेऊया. भाजताना मात्र गॅस जो आहे तो कमीच ठेवायचा आहे.
आणि याला एकदा ऊन दाखवलंय ना आपण?
हो, ऊन दाखवलंय चांगलं कडकडीत.
आणि समजा जर ऊन नाही आम्हाला दाखवता आलं तर असे सुद्धा आपण भाजू शकतो.
असं सुद्धा भा भाजू शकता, पण काय होतं तो वळला जातो. कारण त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं.
बर.
तर त्यासाठी एक अजून एक टिप आहे, की अ, जाड बुडाचं किंवा जाड पातेलं घ्यायचं, ते गरम करायचं चांगलं आणि गरम झाल्यानंतर त्याला बाजूला घ्यायचं गॅसवरून आणि मग त्याच्यामध्ये ना हे सगळे पोहे असे पसरून टाकायचे पातेल्यामध्ये आणि एक दोन मिनिटं वगैरे त्याच्यावरती झाकण ठेवायचं.
हां हां हां. अच्छा अच्छा. हां.
मग ते आतल्या आत ते असे गरम होतात.
बर.
त्यातलं थोडंसं मॉइश्चर उडून जातं मग.
पण झाकण ठेवल्यावर पुन्हा मऊ होत नाहीत?
नाही होत.
अच्छा
झाकण ठेवल्यामुळे त्याला ते असे अ, धग लागते आतल्या आत.
अच्छा अच्छा. बर.
ते सगळं पाणी जे आहे ते सगळं बाहेर येतं.
आपण अगदी एक दोन मिनिटच.
हो. एक दोन तीन मिनिटं म्हणजे थोडंसं हाता हातात घेऊन बघायचं, की असं दाबून बघायचं, की कुडकुड होतोय का? ऊन दिल्यानंतर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता बघा आपल्या पोह्याला ऊन दिलेलं आहे.
हं.
आता बघा मी भाजतोय तर अजिबात वळला जात नाहीये. हे भाजताना आपल्याला हळूवार पद्धतीनं भाजायचंय, अलगद पद्धतीनं भाजायचंय. कारण खूप जर ह्याला फास्ट मुवमेंटमध्ये जर तुम्ही भाजलं तर ह्याचा इथंच चुरा होऊ शकतो.
होऊ शकतं. हां.
आणि जर समजा एका हाताने तुम्हाला जमत नसेल किंवा भांडं छोटं असेल तर अ, दुसरं एक कसं काहीतरी चमचा किंवा झाऱ्या घ्यावा आणि ह्या हातात दोन्ही हाताने असं त्याला जस्ट टॉस करायचं, पण ते पण हलक्या हाताने.
भाजून घ्या.
पण हे सगळं करत असताना गॅस कमीच ठेवावा. आता हे आपण असे सगळे पोहे भाजून घेऊया.
चालेल.
आता हे असे आपले पोहे भाजून झालेले आहेत. मी ॲक्चुअली याला परात आणि परातीमध्ये कापड घेतले आणि त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे. कारण जर असं भांड्यामध्ये तुम्ही काढलं तर ह्याला परत खालनं पाणी सुटू शकतं, परत पोहे नरम पडू शकतात.
हं. म्हणजे आपण परातीत कापड घेऊन भाजलेले पोहे टाकले, त्यामुळे ते पटकन गारही होतील आणि मुख्य त्याला पाणी सुटणार नाही.
बरोबर.
आता आपण फोडणी करून घेऊयात. आता ते फोडणीत काय काय घालायचं ते सांग.
त्याच्यामध्ये आपण थोडे काजू पण घालूया.
हां.
काजू आहेत हे मध्यम गॅसवरती आपण तळून घेऊया. काजू तळल्यानंतर आपण शेंगदाणे घालूया त्याच्यामध्ये. शेंगदाणे पण चांगले मस्त तळून घ्यायचे कुडकुडीत.
तू आता एक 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 टाकतोय तर प्रत्येक गोष्ट तळून बाजूला नाही काढायची का? एकदाच फोडणीत टाकलं तरी चालू शकतं का?
हो, म्हणजे मी ह्या पद्धतीनं करतो.
बर.
तुम्ही तसंही करू शकता. प्रत्येक जिन्नस तळून बाहेर काढून मग ते थंड. पण काय होतं सांगू का, एका तेलामध्ये एका गरमीमध्ये ते चांगले खमंग परतले तळले जातात.
तळले जाईल. बर.
आता बघा शेंगदाणे चांगले फुटफुटलेत आणि थोडेसे कुडकुडीत पण झालेले आहेत.
हां.
आता ह्याच्यामध्ये आपण जे पंढरी डाळ किंवा फुटाण डाळ आहे ती पण टाकून घेणार आहोत.
हो, चालेल.
ती पण चांगली अशी चांगली कुडकुडीत तळून घ्यायची आहे.
हां, चालेल.
आता याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप केले ते पण टाकणार आहोत. खोबऱ्याचे काप पण आता आपण लालसर तळून घेऊया. आता बघा ऐंशी टक्के आपलं खोबरं तळून झालेलं आहे. खूप पण नाही तळायचं, कारण आपले बाकीचे पण जिन्नस टाकायचे आहेत ना, तर ते आणखी तळत तळत जातात मग. आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घालतोय. ती थोडीशी अशी परतली गेली की त्याच्यामध्येच कढीपत्ता भरभरून घालायचा आहे, कारण कढीपत्ता जेवढा जास्त तेवढा चिवडा आपला खमंग लागतो. बघा कढीपत्ता आपला चांगला तळला गेलेला आहे. आता त्याच्यामध्येच मी साधारण एक दीड चमचा मी मोहरी घालतोय.
अच्छा. म्हणजे तू मोहरी मागणं घातली नाही तर ती आधी जळाली असती.
हो, आधी जळून गेली असते ती. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हिंग पण घालतोय. बघा आपलं हिंग पण छान तळलं गेलंय मस्त. आता ह्याच्यामध्येच मी साधारण दीड चमचा मी हळद टाकतोय.
लहान दीड चमचा नाही का रे?
हो, लहान आहे हा, आपला जो मसाला डब्यात असतो तो.
हो.
हळद परतली गेली की मी गॅस बंद करतोय.
बरं.
आणि मग सगळ्यात शेवटी तीळ. गॅस बंद करून का घालायचे, कारण ते जर गॅस चालू असेल त्यात आपण तीळ टाकले ना, तीळ जास्त करपले जातात.
बरं. या सगळ्याचं प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
आता आपली फोडणी झालेली आहे. आता हिला थंड करून घेऊया.
अ, सागर, आपली फोडणी गार झाली आहे नाही का आता?
हो हो.
आता काय करायचं रे?
आता ह्याच्यामध्ये पिठी साखर आणि मीठ आणि जे धणे आणि जिऱ्याची पूड होती, धने जिऱ्याची पूड ऑप्शनल आहे, पण मला आवडते म्हणून मी ह्याच्यात टाकतोय.
हां. हां. बरं. बरं.
आता ही जी फोडणी आपली गार झाली ना, तर ह्याच्यामध्ये हे टाकायचे.
अच्छा. याचं सगळं प्रमाण आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
हो, दिलेलं आहे. आणि हे ह्याच्यात चांगलं मिक्स करून घ्यायचे सर्वत्र.
बरं.
गरम असताना का नाही टाकायचं, कारण मग हे फोडणी जे पिठी साखर आहे ते तिचे गुटोळ्या होतात मग. आणि मीठ जर आधीच टाकलं तर ते मग जळून जातं, त्याच्यामुळे नंतरच घालायचं फोडणी गार झाल्यावरतीच.
बरं. म्हणजे सागर, माझे सगळे आपण आत्ता जे रोज आपण एक एक वेगवेगळे पदार्थ करतोय त्याच्यावरनं एकच लक्षात आलं की दिसायला जरी सगळी प्रोसिजर सोपी वाटली की चिवडा काय फोडणी करायची, पोह्यावर ओतायची की झालं, तर असं नाही. तुझ्याकडनं मी ह्या गोष्टी शिकले की पेशन्सने हे काम केलं पाहिजे तरच हा चिवडा किंवा कुठलाही पदार्थ चांगला होतो.
बरोबर, तरच त्याला खमंगपणा येतो. घाईत केलं की मग तर ते बेचव होतं.
काहीतरी गडबड होते. बेचव म्हणण्यापेक्षा मऊ पडतो.
हो,
आता बघ ना, तू हे पोहे सुद्धा गार झाल्यानंतर लागली तू पिशवीत बांधून ठेवले की एसीचा वारा नको, इतर वारा नको.
बरोबर.
ह्या गोष्टी आमच्याच्याने बघितल्या जात नाही. आम्ही काय करतो, भाजून झालंय ना, हं झालं चला पुढे, असं करतो.
आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भाजलेल्या पोह्यामध्ये फोडणी टाकून चिवडा मिक्स करून घेऊया.
हां. हं. चालेल.
पोहे भाजून गार करून करून लागली त्याने प्लास्टिकच्या पिशवीत भरले, म्हणजे ते त्याला कुठली बाहेरची हवा लागली नाही.
सादळलं गेले नाही पाहिजे त्यासाठी.
हां, बरोबर.
आता ह्याच्यामध्ये जे आपण काजू तळून घेतले ते ह्याच्यामध्ये टाकूया.
हां, फोडणीत टाकले नाही कारण काजूही पिवळे झाले असतील म्हणून.
हा, काजू पिवळे झाले असते.
बरोबर.
आणि जे आपण मगाशी मिक्स केलेली फोडणी आहे त्याच्यामध्ये थोडीशी अर्धी टाकून देऊया आधी.
हां.
मिक्स करताना कुठला चमचा वगैरे नाही वापरायचा, हाताने शक्यतो का करायचं, कारण हे भाजलेले पोहे मग ते जास्त तुकडा पडण्याची शक्यता दाट असते.
हां. तुकडा पडत नाही त्यात.
आपण हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचे. आता हे झाले, आता त्याच्यामध्ये सगळी फोडणी टाकून देऊ. तुम्ही डायरेक्ट पण करू शकता याच्यामध्ये पोहे टाकून, पण काय होतं जास्त हलवलं गेलं ना मग ते पोहे तुकडा पडतो, म्हणून हा चुरा होतो.
चुरा होतो त्याचा, बरोबर.
म्हणून ही प्रोसेस सोपी पण आहे आणि आपले पोहे जसे तसे राहण्यास मदतही होते.
आणि चिवडा नेहमी एक दोन तास मुरल्यावर त्याची चव चांगली येते.
हो हो
आणि वरून जरी आत्ता तेलकट वाटला असेल तरी सुद्धा तो मुरल्यावर त्याचा तेलकटपणा कमी होतो.
हो, अर्क उतरतो. आता जरी असे पांढरे पांढरे जरी वाटत असले ना तरी हळूहळू याच्यातला तेलाचा जो फोडणीचा तेल आहे ना ते हळूहळू उतरतं.
हां. ते त्याला बरोबर.
बघा, आपण हलक्या हाताने मिक्स केल्यामुळे जरा तो मिक्स छान होत गेलेला आहे.
झाला आपला चिवडा झाला. दिवाळीचे उत्तम पदार्थ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.